नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रमवार येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज कशी करायची हे पाहणार आहोत. तर बघा, फळ्यावर मी क्रमवार संख्या लिहिलेल्या आहेत, विषम संख्या एक अधिक तीन अधिक पाच. तर यासाठी एक ट्रिक आहे की दिलेल्या संख्या किती आहेत ते पहिल्यांदा मोजायचं. किती आहेत या संख्या सांगा बघू.
तीन.
बरोबर. मग इथं काय करायचा? तीनचा वर्ग करायचा. तीनचा वर्ग करायचा म्हणजे काय? तीनला तीन न गुणायचं. मग तीनचा वर्ग किती सांगा? तीन त्रिक नऊ.
नऊ.
म्हणजेच विषम संख्यांची बेरीज करत असताना दिलेल्या संख्या पहिल्यांदा मोजायच्या आणि त्यानंतर त्यांचा वर्ग करायचा. आपलं उत्तर इथं येतं. दुसरं गणित बघा, किती संख्या आहेत त्या गणितात?
चार.
चार. मग आता इथे काय करायला लागणार सांगा?
चारचा वर्ग.
बरोबर, चारचा वर्ग. किती चारचा वर्ग?
सोळा.
अगदी बरोबर. तर या पद्धतीनं आपल्याला विषम संख्या त्यांचा क्रम मोजायचा आहे आणि त्यांचा वर्ग करायचा आहे, म्हणजे त्यांची बेरीज किती येते ते आपल्याला मिळतं. ओके, आता पुढचा प्रश्न हा तुमच्यासाठी बघा आणि मला उत्तर कमेंटमध्ये द्या. पण विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेला जरा खोचक प्रश्न परीक्षेला विचारला जातो. म्हणजे बघा, अकरा ते तीस पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? म्हणजे इथं एक पासून या संख्या सुरू झालेल्या आहेत का?
नाही.
नाही. मग इथं मगाचंच सूत्र वापरून चालेल का? का एकूण संख्या त्याचा वर्ग?
नाही.
नाही. तर अशा वेळेला काय करायचंय पहा, जी पहिली संख्या असते आणि शेवटची विषम संख्या असते, विषम संख्यांचा विचार आहे त्यामुळं पहिली संख्या आता इथं किती आहे? अकरा. आणि शेवटची विषम संख्या किती येणार? तीस ही समसंख्या आहे. त्याच्या आधी येणारी विषम संख्या कोणती? एकोणतीस. यांची आपल्याला इथं बेरीज करायची आहे, त्याला भागिले दोन करायचं आहे आणि गुणिले एकूण विषम संख्या. आता सांगा, अकरा ते तीस मध्ये एकूण संख्या वीस असणार आहे, त्यातील समसंख्या किती असणार आहे? दहा. आणि विषम संख्या किती असणार आहे? दहा. त्यामुळे आपण इथं काय करायचे आहेत? एकूण संख्या घ्यायची आहे दहा. आता इथं बेरीज करा बघू. एक आणि नऊ दहाशे शून्य, हातच्याला एक, दोन आणि दोन चार, चाळीस भागिले वीस गुणिले दहा. इथं भाग घालवा, बे के बे, बे दोन्ही चार, शून्य, वीस गुणिले दहा, वीस दहा दोनशे. म्हणजे आपलं काय उत्तर येणार? अकरा ते तीस पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती येणार? दोनशे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे गणित तुमच्यासाठी. आता सांगितल्या पद्धतीची ट्रिकचा वापर करा आणि ह्या गणिताचं उत्तर मला कमेंट्स मध्ये द्या.